नमस्कार, मी डॉक्टर रीना आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारणार आहे. तुमच्या घरात दिवसाची सुरुवात चहाशिवाय होते का? आणि तुमचं उत्तर जर नाही असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर रोजचा सकाळ संध्याकाळचा चहा हा आपल्या दैनंदिन जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आणि सोबतच एक नेहमीचा प्रश्न, मॅडम माझं वजनच कमी होत नाही. पण एक सांगू का, काही लोकांचं वजन काही केलं कमी होत नाही आणि गंमत म्हणजे दोष चहाचा नसतोच, तर आपण चहा कसा आणि कधी पितो याचा असतो. अगदी एक छोटी सवय तुमचा मेटाबॉलिझम पूर्ण बदलू शकते. माझ्याकडे जे पेशंट्स येतात त्यातील बऱ्याच जणांचं एकच विचारणं असतं, मी काहीच जास्त खात नाही तरीही वजन कमी होत नाही. आणि मग मी विचारते, दिवसातून चहा किती वेळा होतो? उत्तर एकच, डॉक्टर बस 2-3 कपच. पण ते 2-3 कप कधी घेतले जातात? बस सकाळी उठल्या उठल्या, अधेमध्ये कधी कंटाळा आला की, आणि मग संध्याकाळी. बस, या व्यतिरिक्त काहीच नाही. इथेच तर सगळं चुकतं. पोट रिकामं असताना स्ट्रॉंग चहा घेतला की ॲसिडिटी वाढते. त्या ॲसिडिटीमुळे शरीर स्ट्रेस हॉर्मोन म्हणजेच कॉर्टिसोल वाढवतं आणि जेव्हाही कॉर्टिसोल वाढतो शरीर फॅट स्टोअर करायला लागतं. म्हणजे तुम्ही कमी खाल्लं तरी वजन कमी होणार नाही. याचं सोल्युशन खूप सिम्पल आहे. चहा सोडायची गरज नाही, तर गरज आहे फक्त वेळ बदलायची. उदाहरण देऊन सांगते, माझ्या एका 34 वर्षीय रुग्णाला सकाळी उठल्या उठल्या चहा लागायचाच. तिला ॲसिडिटी, ब्लोटिंग हा कायमचा त्रास होता. मी तिला फक्त एवढंच सांगितलं की तुमच्या सोयीने आधी साधं किंवा कोमट पाणी घ्या, एखादी पोळी ताजी किंवा शिळी चालेल, मुठभर किंवा वाटीभर मुरमुरे आणि त्यानंतर 20-25 मिनिटांनी चहा घ्या. आणि एवढ्याने तिची ॲसिडिटी जवळपास 70% कमी झाली. जेवणासोबत चहा पिणं हा दुसरा मोठा प्रॉब्लेम. चहामध्ये असणाऱ्या टॅनिन्समुळे आयर्न ॲब्झॉर्प्शन कमी होतं. म्हणूनच काही महिलांमध्ये HB कमी, अशक्तपणा, केस गळती जास्त प्रमाणात दिसायला लागते, कारण चहा चुकीच्या वेळी घेतला जातो. मग यावर उपाय काय? तर उपाय अगदी सोपा आहे. रिकाम्या पोटी चहा टाळा. चहा जेवणासोबत न घेता जेवणानंतर किमान 45 मिनिटांनी घ्या. शक्य असेल तर दिवसाला 2 कप पुरे. जास्त कप घेणं म्हणजेच रात्रीची झोप डिस्टर्ब करणे आणि जेव्हा झोप बिघडते तेव्हा ते वजनवाढीला कारणीभूत ठरू शकते. मी पेशंट्सला साखर कमी करायला सांगते, कारण साखर कमी केली तर अर्ध वेट लॉस तिथेच होतं. हे कसं? तर साखर घेतल्यावर ब्लड शुगर वाढते आणि शरीर इन्सुलिन जास्त प्रमाणात तयार करतं. जेव्हा इन्सुलिन हाय असतो तेव्हा शरीर नवीन फॅट जाळत नाही, ते आधी आलेला साखरेचा लोड सेटल करत बसतं. म्हणून वेट लॉस ऑटोमॅटिकली स्लो होतो.
आणि इन्सुलिन हे फॅट स्टोरिंग हॉर्मोन आहे. चहात आलं, दालचिनी आणि विलायची वापरा. ह्या घटकांनी चहा तर चविष्ट होईलच, शिवाय पचनासाठीही ते उपयुक्त आहेत. तुम्हाला चहा बंद करायचा नाही, फक्त पद्धत बदलायची आहे. आणि स्वतःमध्ये बदल हवा असेल तर हा बदल करायला हरकत नाही. अशा प्रॅक्टिकली उपयोगी हेल्थ टिप्सची आवड असेल तर माझं चॅनल नक्की फॉलो करा. नमस्कार, परत भेटूयात एका नवीन उपयोगी टिप्ससोबत. धन्यवाद.